नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या मातीने आजवर खूप मोठा इतिहास पाहिला आणि खूप मोठे योद्धे सुद्धा जन्माला घातले. याच मातीचा एक वीरपुत्र बाजीकाका पासलकर यांचे आराध्य दैवत असणारे आणि प्रत्येक छोट्या मोठ्या मोहिमेआधी या मंदिराला भेट देऊनच ते पुढे निघायचे.
नमस्कार मंडळी, हे आपल्या इतिहास मातीचा सिरीजचे पुष्प दुसरे.
मोशे खोऱ्यातलं आणि पानशेत धरणाच्या काठी असलेलं हे शिरकोली गावामधलं शिरकाई देवी मंदिर. या मंदिराचा खर्च राजधानी राजगडवरनं यायचा आणि या मंदिराच्या उजव्या हाताला रायगड आणि डाव्या हाताला राजगड असे दोन बलाढ्य किल्ले आहेत. हे मंदिर 6 महिने पाण्याच्या आत आणि 6 महिने पाण्याच्या बाहेर असते.
राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराजही या मंदिरात दर्शनास यायचे. पडवळ, पासलकर, भोसले, कडू, मोरे, मानकर, राजेशिर्के असे 12 बलुतेदार देवीला कुलदैवत मानतात. भक्तांना 12ही महिने देवीचे दर्शन भेटावे म्हणून या मंदिराचा जीर्णोद्धार करून मंदिर गावात बांधण्यात आले आहे. मंदिर किती जुनं आहे हे सांगणारे शिल्प आजही मंदिराच्या बाहेर आहेत.
तर मंडळी, तुम्हाला माहीत आहे का या मंदिराबद्दलचा काही इतिहास? तर कमेंटमध्ये नक्कीच आम्हाला कळवा.